नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण चांदवड तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण एक 108चा प्लॉट पाहतो आहे. तर मी शेतकऱ्यांना असं सांगत होतो की कुठेतरी कंपॅरिझन करत असताना आर्यमान पुढे आहे आणि 108 मागे आहे, परंतु त्यामधला आजचा हा जो प्लॉट आहे तो युनिक वाटला मित्रांनो, आणि तो कशा पद्धतीने प्रत्यक्षात आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे. तर नमस्कार, मी आहे मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचा मी परिचय करून देतो. दादा नमस्कार.
नमस्कार, माझे नाव प्रमोद दिनकर बोरगुडे, राहणार मालसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर मी 108 या व्हरायटीची लागवड केलेली आहे. 14 जून रोजी लागवड केलेली आहे.
आणि आज रोजी किती दिवस झाले कंप्लीट?
तरी आज रोजी 70 दिवस पूर्ण झालेले आहे.
70 दिवसामध्ये तुम्ही आता किती खुडे केलेले आहेत?
तर 2 खुडे झालेले आहे आपले पूर्ण.
2 खुडे झालेले आहे.
हो.
तर काही अडचण तुम्हाला या प्लॉटसाठी?
अडचण तर काही वाटत नाही अजून.
अच्छा.
हो.
आणि मार्केटला क्वालिटी वगैरे कसं आहे, विक्रीला कशी आहे, काय आहे?
विक्रीला काही अडचण नाही, विक्रीला काही अडचण
म्हणजे व्यापारी ऍक्सेप्ट करतायत?
हो, मालाला ऍक्सेप्ट करताय.
ओके.
तर दुसरा खुडा झालेला आहे. 70 दिवसाचा प्लॉट होऊन पण त्याच्यावरती झांतू, करपा, गेरवा कुठलाही रोग असा दिसत नाहीये. पत्ती पण फ्रेश वाटते. तर आपण याला वेगळा असं काही केलेलं नाहीये. जी आर्यमानची रेग्युलर प्रॅक्टिस होती त्यानुसारच रेग्युलर पावडरी मारलेले आहेत आणि रेग्युलर पावडरी मारण्याने ती पत्ती टिकून आहे. बाकी सेटिंग बिटिंगला काही त्रास नाही. 108 व्हरायटीला चांगली व्हरायटी आहे, काही अडचण नाही. प्लॉटला पाला पण भरपूर आहे, त्याच्यामुळे फळ एवढं लक्षात येत नसेल, परंतु सेटिंग चांगली झालेली आहे आणि फळ पण भरपूर आहे आणि साईजचा पण काही एवढा इश्यू वाटत नाहीये.
खरंच दादांनी हा जो प्लॉट तयार केलेला आहे तो अप्रतिम असा प्लॉट आहे मित्रांनो. मी बरेच प्लॉट बघितले पण असा प्लॉट माझ्या पाहण्यात आलेला नव्हता, म्हणून माझा या प्लॉटबद्दल उत्साह वाढला. तर चला प्रत्यक्षात तुम्हाला मी प्लॉट दाखवतो आणि प्लॉटची क्वालिटी कशी आहे. खऱ्या अर्थाने समस्या जी आहे 108ला सगळीकडे पत्ती टिकत नाही आणि पूर्ण फळच दिसतो अशी एक कंप्लेंट आहे मित्रांनो. परंतु या ठिकाणी या प्लॉटमध्ये तुम्हाला पत्तीही तेवढीच दिसत आहे आणि फळही तेवढंच दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर कुठलाही करपा, जाणतो, गेरवा असा काही दिसत नाही. तर विशेष म्हणजे हा प्लॉट जो आहे तो एक्झॅक्ट रस्त्यावरती आहे. हा आपल्या समोर एक हायवे आहे. हा हायवे आहे मुंबई आग्रा हायवे आणि हायवेच्या लगत हा प्लॉट आहे. कोणीही शेतकरी जर या भागामधलं असेल किंवा बाहेरचे असतील तर हा प्लॉट पाहण्यासाठी आपण नक्कीच येऊ शकता, या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता आणि प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने हा प्लॉट कसा तयार झालेला आहे हे बघू शकता मित्रांनो.